मित्रांनो, आज आपण खोपा बघायला जाणार आहे.
चल मला खोबा दाखव, चल खोबा दाखव,
खोपा म्हणजे पक्षीचं घरटं बघायला जाणार आहे. तर हा गोलू आहे, तर गोलू आपल्याला पक्षीचं घरटं दाखवणार आहे.
चल लवकर.
तर चला बघू आता कोणत्या झाडावर आहे ते व्यवस्थित बघू. चला, चाललाय खोपा दाखवायला.
कुठे आहे?
बघा हा,
करून देत. हा, किती मोठा खोबा आहे?
कोणत्या झाडावर बघितलाय काही माहित नाही, पण बघू आहे की नाही, तुम्हाला शेवटपर्यंत बघल्याशिवाय समजणार नाही.
अरे शेटल्या आहे, काय घाबरतो एवढा? चल. हं? इकडे इकडे पाय ना.
आणि या निक्की आणि दर्शी ह्या दोघे अभ्यास करत आहेत. ते यांनी बघितलेला आहे खोपा, तर पक्षीचं घरटं म्हणजेच तर हे पण दाखवणार आहे आपल्याला पक्षीचं घरटं.
झिपरी. चल खोपा दाखव, चल खोपा दाखव, चल ना मग. कुठं पकडला? कुठं?
तर ह्या पण घेऊन जाणार आहे दोघी पण, पण सध्या यांचं दोघींचं असं डिस्कशन चाललं आहे.
हं? तुम्हाला नाही माहीत?
मला माहित आहे.
पाहिला काय पिला आहेत, कांडे आहेत.
त्यानंतर जात आहे खोपा बघायला. तर ह्या दोघी पुढे चाललेले आहेत आणि यांच्या पाठीमागे आम्ही आणि गोलू जात आहे.
खोपा पाहायला जात होती.
तर बघू आता पक्षीचं घरटं किती मोठं आहे आणि किती त्याच्यामध्ये पिल्लं असतील, एकदम छोटे छोटे. तर ते आपण बघायला भेटणार आहे. शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की पक्षीचे पिल्ले आहेत ते छोटे छोटे ते बघायला भेटणार आहेत. तर हे पक्षीचे पिल्ले ते खूपच सुंदर आहेत, एकदम म्हणजे खूपच सुंदर आहे. ते बघून तुम्हाला खूप आनंद भेटेल. आता तो पक्षीचं घरटं आहे ते काढतोय, ते व्यवस्थित बघा. खूप काटे रोवत आहे, कारण की ते जे झाड आहे ते खूप, कारण हे झाड आहे बोरीचं झाड आहे, खूप छोटे छोटे काटे आहेत त्याला.
कॅमेरा सेटिंग काढतो ना. कोण ना.
तर पक्षीचं घरटं दाखवण्यासाठी ही मुलगी वरती चढलेली आहे, निकिता नाव आहे हिचं. तर ही पक्षीचं घरटं काढणार आहे आणि आपल्याला दाखवणार आहे. बघा किती भारी आहेत, किती सुंदर दिसताना, एकदम खूपच छोटे आहेत, त्यांना खूप भूक लागलेली आहेत. बघा, तुम्हाला क्लिअर इमेज पाहिजे असेल तर पुढे शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तर शेवटला बघा, एकदम खूपच सुंदर दिसतील हे पिल्लं. आम्हालासुद्धा माहीत नाही कशाचे आहेत. जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या. हे बघा पिल्लू, त्याला भूक लागली म्हणून असं करतंय बरं काय. बघा किती सुंदर दिसतंय ना, एकदम क्लिअर इमेज, किती छान दिसतंय ना, एकदम सुंदर. तशाच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा.